जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक अठ्ठावीस जुलै. आजचे बोधवचन. जेथे नाम तेथे मी हा भरवसा बाळगून असावे तुम्ही. श्रीराम. आई हे व्यक्तिवाचक नाम नाही. आई हे सामान्य नाम आहे. आई या शब्दाने ठराविकच व्यक्तीचे ज्ञान न होता आईपणा, मातृत्व, वात्सल्य अशा गुणसमुच्चयाचा बोध होतो. प्रत्येकाला त्याची त्याची आई असते. त्या प्रेमस्वरूपाला आणि वात्सल्य सिंधूला हाक मारण्यासाठी आई हे संबोधन आहे. प्रत्येक भाषेप्रमाणे माता, मा, मम्मी, अम्मा, मदर असे निरनिराळे शब्द असतील. शब्दभेदाने अर्थभेद होणार नाही. संपूर्ण विश्वाच्या जननीला तिच्या संततीने अशी निरनिराळी सहस्त्रनामे दिली. निराकार आणि निर्गुणाशी व्यवहार करण्यासाठी साकार आणि सगुणाने ही युक्ती करून त्याच्याशी संबंध जोडला. निराकार भगवंताला माणूसपण देण्याचा प्रयत्न सर्व संतांनी केला. आपल्या बुद्धीनुसार भगवंताला स्थूल देहात आणला. अजन्माला जन्म, अनाम्याला नाम, अक्रियाला क्रिया, विदेहाला देही, निराकाराला आकार, निर्गुणाला सगुण केला. अनिकेताला मंदिर, दिगंबराला वस्त्र दिले. नित्यसिद्धाची प्राण प्राणप्रतिष्ठा करून विसर्जनही करतात. अशा प्रकारे भगवंताला मनुष्यपण देता देता भक्त सतत भगवंताच्या चिंतनात आणि अनुसंधानात राहतो. श्रवण, मनन, namsmaran, अर्चन, वंदन, दास्य, सख्य या प्रकारे भक्त भगवंताशी एकरूप होतो. भगवंताला माणूसपण देता देता भक्तच भगवंत रूप होतो. भक्त भगवंत हृदयात शिरतो.
आणि भगवंत हा भक्त हृदयात विराजतो. भक्त भगवंताचे द्वैत राहून ये हृदयीचे ते हृदयी घातले जाते. भक्त भगवंतामधील विभक्तपणा जातो आणि अशा भक्ताला सोडून भगवंत वेगळा राहू शकत नाही. भक्त भगवंताची पूजा करतो. एकदा नारद मुनी द्वारकेला जातात. स्वतः श्रीकृष्ण पूजेत गर्क असतात. नारदाने पाहिले की भगवान श्रीकृष्ण भक्तांच्या मूर्तींची पूजा करीत होते. भक्ताने भगवंताला समूर्त केला आणि तो कित्ता भगवंताने गिरवला. भक्ताशिवाय भगवंत म्हणजे ओसाडगावचा पाटीलच. म्हणून भगवंत नारद मुनीला सांगतात की एक वेळ मी वैकुंठात नसेन, रवी मंडळातही नसेन, योग्यांच्या हृदयातही नसेल, पण जिथे माझ्या नामाचा गजर सुरू असेल त्या भक्त समुदायात मी कुठे हरवलेलाही निश्चित सापडेन. असा भगवंत हा भक्ताच्या प्रेमात पडलेला असतो. श्री महाराजांचेही असेच झाले. मूर्तीपूजा, namsmaran आणि अन्नदान या तीन गोष्टींना श्री महाराजांनी विशेष महत्त्व दिले. त्यांनी श्रीराम मूर्तीची प्रतिष्ठापना केली. अखंडपणे निष्ठेने namsmaran केले. namsmaran करता करता भक्त आणि भगवंताचे ऐक्य झाले. एकमेकांचा विरह एकमेकांना असह्य झाला. श्री Maharaj नैमिषारण्यात जाण्यास निघाले त्यावेळी विरहाच्या कल्पनेने रामाच्या नयनातून आसवांचा पूर वाहू लागला. भगवंताच्या भक्तप्रेमाचे हे केवढे अलौकिक उदाहरण! भक्ताच्या भावाने पाषाण मूर्तीतही असा चैतन्याचा आविष्कार प्रत्ययाला येतो. भाव नसेल तर देवाची मूर्ती म्हणजे पाषाणच होय. तीर्थक्षेत्राला पावित्र्य आपल्या भावानेच येते, अन्यथा तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. नाम जपाने श्री Maharaj नामरूपच झाले. स्थूल देहाचे आवरण गळून पडले तरी अविनाश असे श्रीरामाचे नाम सूक्ष्म रूपाने चराचरात भरून राहिलेच आहे.
मरावे परी रामरूपे उरावे अशी श्री महाराजांची स्थिती आहे. म्हणून जेथे नाम तेथे मी हा भरवसा बाळगून असावे तुम्ही, हे श्री महाराजांचे वचन सार्थ आहे. जिथे कृष्णार्जुन तिथेच श्री, विजय, ऐश्वर्य आणि नीती आहे. यावर भाष्य करताना माऊली म्हणते, चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तेथे विवेका असणे कीजे. रावो तेथे कटक, सौजन्य तेथे सोयरिक, वन्ही तेथे दाहक सामर्थ्य की. त्याप्रमाणे जेथे नाम तेथे महाराज, महाराज तेथे रघुराज. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.